डांबराचे रस्ते हा देशातील सर्वात मोठा घोटाळा असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. तर रस्त्यावरील खड्डे हा टेंडर घोटाळा आहे असं मनसे नेते संदीप देशपांडेंनी म्हटलंय.
डांबराचे रस्ते यासाठी केले जातात, ते पावसात वाहून जावेत यासाठीच त्याची रचना असते. कारण नवीन टेंडर, नवीन कमिशन, नवीन बजेट. सिमेंटच्या रस्त्यामध्ये तुम्हाला पैसे खाण्यास वाव कमी असतो. हा भ्रष्टाचार. डांबराचे रस्ते, रेती, वाळू, बरं का, हा एक या राज्यातला आणि देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे.
टेंडरच नाही अजून त्यांनी ओपन केलेलं आहे याचं. विचारा त्यांना पाहिजे तर. का ना का घाबरले टेंडर ओपन करायला? आधी भ्रष्टाचार करायचा आणि मग कोणी काढला की टेंडर ओपन करायला घाबरायचं. हे धंदे चालले की जे वरती बसलेले ऍडिशनल म्युनिसिपल कमिशनर आहेत, कमिशनर आहेत, हे काय काम करतात? आणि तिथे एक तात्पुरती स्टँडिंग कमिटी बनवली आहे जी हे प्रस्ताव मंजूर करते. ती काय भांगेच्या गोळ्या खाऊन प्रस्ताव मंजूर करते का? जर बाहेरच्या माणसाला एवढं कळू शकतं तर आतल्या माणसाला एवढी अक्कल नाही? I S झालेले लोक आहेत ना हे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.